महामराठी न्यूजच्या या कॅमेऱ्यातून आपण आता शेवटचा टप्पा पार केल्यानंतर नीरा पालखी स्थळावरून आता ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांसह पालखी दत्तघाटावरती शाही स्नानासाठी येताना आपल्याला पाहायला मिळेल. पाहतोय आपण सर्व भाविक वर्ग त्याच प्रतीक्षेत आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी सर्व भाविकांचे डोळे आसुसलेले आहेत, ते म्हणजे स्पर्श नाही पण डोळ्याने तरी माऊलींच्या पादुकांकडे लक्ष जावं अशी त्यांची आस त्यांना लागलेली आहे. आपण पाहतो या ठिकाणी हे जे सर्व वारकरी आहेत, पाहतोय आपण कॅमेऱ्यामध्ये आता जुना जो ब्रिटिशकालीन पूल आहे निरेतील, त्या पुलावर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी या ठिकाणी नीरा दत्त घाटावरती येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नीरा नदीवर शाही स्नान हे माऊलींच्या पादुकांना दिलं जात असतं आणि हा सोहळा अतिशय नयनरम्य असा हा सोहळा असतो आणि तो पाहण्यासाठी या ठिकाणी भाविकांनी केलेली असंख्य गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहतोय आपण या ठिकाणी हा सोहळा दाखवण्याचा प्रयत्न आम्ही महामराठी न्यूजच्या माध्यमातून करत आहोत. हा जो सोहळा आहे हा आपण या पाहतोय आपण हा सोहळा नीरा नदीवरती आता आपण उपस्थित आहोत. मोबाईल दोन्ही घ्यायचा. पाहतोय आपण या ठिकाणी, पाहतोय आपण या ठिकाणी, मी देतो तुम्हाला व्हिडिओ. पाहतोय आपण या ठिकाणी हा सोहळा नयन रम्य असा सोहळा आणि या ठिकाणी अक्षरशः फुलांची चादर ही अंतरलेली आपल्याला पाहायला मिळते. माऊलींच्या पादुकांची ही पायवाट, पाऊलवाट नीरा नदीकडे जाताना आपली स्नानाकडे कशा पद्धतीने फुलांनी सजवलेली आहे हे आपल्याला पाहायला मिळते. पोलीसही या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने उपलब्ध आहेत. NDRF ची टीमही नदीमध्ये आपल्याला कार्यरत असताना पाहायला मिळते. सर्व बाजूंनी सरकारच्या वतीने, सरकार प्रशासनाकडून दक्षता घेतलेली आपल्याला नीरा दत्त घाटावरती नीरा नदीलगत माऊलींच्या पादुकांना शाही स्नान होत असताना घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. काही वेळातच आता माऊलींच्या या ज्या पादुका आहेत, ज्या त्या या जी फुलवाट आहे, फुलांनी सजवलेलं जे अंथरूण आहे, त्या पायवाटेवरून या पादुका आता निघतील आणि त्यांना नीरा नदी काठी शाही स्नान देण्यात येईल. पाहतोय आपण या ठिकाणी हा नयन रम्य असा सोहळा पाहण्यासाठी अविस्मरणीय असा सोहळा असतो. वर्षातून एकदाच येतो भाविकांसाठी आणि तो सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी दुतर्फा केलेली ही गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. नीरा नदी काठ आणि वरती जर आपण पाहिलं तर हा नवीन नीरा नदीवरील पूल आणि ब्रिटिशकालीन पूल हे दोन्हीही पूल हे आता माऊलींनी म्हणजे वारकऱ्यांनी पूर्णपणे भरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण हा जो परिसर आहे हा वारकऱ्यांनी आपल्याला गजबजलेला पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी आपल्याला आता सर्व वारकरी हे माऊलींच्या पादुकांच्या प्रतीक्षेत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा सर्व आम्ही जो सोहळा आहे हा महामराठी न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. सुंदर असं दृश्य आणि माऊलींच्या पादुकांचं डोळ्यांनी का होईना दर्शन मिळावं आणि हे दर्शन हे भाविकांसाठी किती जीव की प्राण आहे हे आपल्याला या ठिकाणी त्यांच्या प्रतीक्षेवरून पाहायला मिळत आहे. सुंदर असं माऊलींच्या पायघड्या फुलांनी सजवलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ह्या फुलांच्या पायघड्या ह्या ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी आपल्याला अर्पण झालेल्या पाहायला मिळत आहेत आणि याच्यावरूनच ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका आता नीरा नदीमध्ये शाही स्नान घेण्यासाठी जातील काही वेळातच. आपण पाहतोय रथ आत्ता येताना दिसतोय, काही वेळातच हा रथ आपल्याला पाहायला मिळेल. पाहतोय आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका आता पालखीतून घेतलेल्या आहेत आणि त्या पादुका जे काही मानकरी असतील, टाळकरी असतील, या सर्वांना घेऊन या पादुका आता या फुलांच्या पायघड्यावरती आपल्याला आलेल्या पाहायला मिळत आहेत. पाहतोय आपण वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा हा उत्साह, आनंद आणि त्यांची ती प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. अविस्मरणीय असा हा सोहळा आपल्याला अनुभवायला मिळतोय आणि हा सोहळा पाहण्यासाठी दुतर्फा जी पाऊलवाट केलेली आहे, फुलांनी सजवलेली ही पाऊलवाट आहे की जी नीरा नदीमध्ये माऊलींच्या पादुकांना शाही स्नान देण्यासाठी अंथरलेली ही फुलं आपण पाहतोय आणि या फुलांच्या पायघड्या घातलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याच्यावरूनच आता माऊलींच्या या पादुका नीरा नदीमध्ये शाही स्नानासाठी जाताना आपल्याला पाहायला मिळतील. पाहतोय आपण प्रतीक्षा आहेत सर्वजण. सगळीकडे आपण पाहिलं तर हा भाविकांचा जनसागर नीरा नदीकाठी लोटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं दृश्य वर्षातून एकदाच येतं. ही सर्व वारकऱ्यांसाठी एक पर्वणी असते आणि त्याचा कुठेतरी आनंद घेताना हे वारकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. महा मराठी न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हा संपूर्ण शाही स्नानाचा सोहळा आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. पाहतोय आपण सुंदर असं दृश्य, सर्व वारकरी प्रतीक्षेत आहेत. सर्वांचे मोबाईलही आपल्याला पुढे आलेले पाहायला मिळत आहेत. पाहतोय आम्ही सरळ हे सगळं दृश्य की जिथून माऊली आता ज्या रस्त्याने जिथे फुलांच्या पायघड्या अंतरलेल्या आहेत तिथून आता माऊलींच्या ह्या पादुका नीरा नदीकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढे आपल्याला हे अनाऊन्स करताना दिसत आहेत, सूचना देताना दिसत आहेत, पूर्वकल्पना देताना दिसत आहेत. आता माऊलींच्या पालख्या ह्या टाळ मृदुंगाच्या गजरात या ठिकाणी आपल्याला या पायघड्यावरून नीरा नदीकडे जाताना पाहायला मिळत आहेत. पाहतोय आपण थोड्याच वेळात त्याचं दर्शन सर्व उपस्थित भाविकांना होणार आहे. पाहतोय आपण माऊली माऊलीचा जयघोष या ठिकाणी सर्व भाविकांकडून होताना पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असं दृश्य हे पाहण्यासाठी हे भाविक या ठिकाणी एकत्रित आलेले आपल्याला पाहायला मिळत असतात. खूप छान असं दृश्य आपण पाहतोय, सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. अतिशय सुंदर असा सोहळा आपण हा अनुभवत आहोत. खूप छान असं वातावरण आपण पाहतोय. सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. हा माऊलींचा सोहळा आपल्याला शाही स्नान देताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सुंदर असं दृश्य आपण पाहतोय आणि हे दृश्य पाहण्यासाठी एकवटलेला हा जो संपूर्ण जो वारकरी संप्रदाय आहे तो या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पाहतोय आपण सुंदर असं दृश्य. माऊलींच्या पादुका आता नीरा नदीकडे शाही स्नान घेण्यासाठी चाललेले आहेत. त्याचबरोबर भाविकांचा माऊली माऊलीचा जयघोषही यामध्ये आपल्याला ऐकायला येत आहे. सुंदर असं दृश्य पाहतोय आपण. आता माऊली या ठिकाणी फुलांचा वर्षाव या ठिकाणी होताना भाविकांकडून पाहायला मिळत आहे. सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. पाहतोय आपण माऊली फुलांचा वर्षावानेच माऊलींच्या पालखीचं स्वागत या ठिकाणी भाविक करताना पाहायला मिळत आहे. हे सर्व दृश्य आपण नीरा नदी काठी उपस्थित राहून पाहत आहोत. हे नीरा नदी काठचे दृश्य, नीरा शाही स्नान, की ज्या शाही स्नानाला विशेष असं महत्व भाविकांच्या दृष्टीने, वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने असतं आणि हे आपण या ठिकाणी सर्वजण पाहत आहोत. सुंदर असं दृश्य. माऊलींच्या डोक्यावरची जी छत्री आहे, जी अनेक रंगांनी सजवलेली आहे, आपल्याला पाहायला मिळते. हे सगळे रंग ही भक्तिभावाचा संदेश देणारे हे रंग आहेत. पाहतोय आपण या ठिकाणी माऊलींचा जयघोष आपल्याला ऐकायला मिळत आहे. माऊली आलेले आहेत आणि पुढे आदेश बांदेकर जी आहेत, की जे सर्वांचे आवडते असे आदेश बांदेकर जी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पालखी आलेली आहे, पालखींचा सहवास या ठिकाणी सर्वांचे डोळे पाहतोय आपण. सुंदर असा सोहळा आपल्याला या ठिकाणी अनुभवायला महामराठी न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत. सुंदर असं दृश्य. आता या माऊलींच्या पादुका नीरा नदीमध्ये शाही स्नानासाठी गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहूया पुढचं दृश्य आपण. सुंदर असं दृश्य, फुलांचा वर्षाव होतोय भाविकांकडून, माऊली माऊलीचा जयघोष सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. छान असं दृश्य. आता नीरा नदी तीरावरती ह्या माऊलींच्या पादुका शाही स्नानसाठी आलेले आहेत. छान असं स्वागत, फुलांचा वर्षाव करत याचं स्वागत भाविकांकडून केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. माऊलीचा जयघोष होतोय या ठिकाणी आणि हे शाही स्नान पाहण्यासाठी सर्व भाविक या ठिकाणी एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहतोय आपण हे दृश्य. फिरवा ना असं. पाहतोय आपण हे दृश्य, सुंदर असं दृश्य. माऊली माऊलीचा जयघोष होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. सुंदर असं दृश्य, माऊलींचा सहभाग या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. सुंदर असं दृश्य आपण हे या ठिकाणी पाहतोय.
माऊलींचा सोहळा आपण अनुभवतो या ठिकाणी. पाहतोय आपण हा सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी सर्व भाविक गर्दी करत असतात. आता माऊलींना हे नीरा नदीमध्ये शाही स्नान दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सुंदर असं दृश्य आपण अनुभवतोय या ठिकाणी महामराठी न्यूजच्या कॅमेऱ्यातून. पाहतोय आपण हे सुंदर असं दृश्य पाहतोय आपण महामराठी न्यूजच्या कॅमेऱ्यातून. नीरा नदी लगतचं हे दृश्य आपण पाहतोय, अनुभवतोय. छान असं दृश्य की जे पाहण्यासाठी संपूर्ण माऊलींच्या पादुकांना आता शाही स्नान देण्यात आलेलं आहे, घालण्यात आलेलं आहे. आणि हे शाही स्नानाचा हा हे नयनरम्य असं दृश्य आपण महामराठी न्यूजच्या कॅमेऱ्यातून पाहत आहोत. माऊलींचा या ज्या पादुका आहेत या पादुका आता पुन्हा पालखीमध्ये निघताना आपल्याला दिसत आहेत. माऊलीचा जयघोष होताना पाहायला मिळत आहे. पाहतोय आपण हे सुंदर दृश्य महामराठी न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. छान असं दृश्य, सुंदर दृश्य. माऊलींच्या पादुका या ठिकाणी निघालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी हे सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. छान असं दृश्य पाहतोय आपण. माऊलींच्या पादुका ह्या आता पुन्हा पालखीकडे निघताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा सोहळा नयनरम्य असा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय आपल्याला. एनडीआरएफच्या टीमही या ठिकाणी उपलब्ध होत्या. सर्व काही नियोजन असं शासनाच्या वतीने करण्यात आलेलं होतं. हा सोहळा टाळ्यांच्या गजरामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय. माऊलींच्या पादुकांना स्पर्श करण्यासाठी हा भाविक वर्ग या ठिकाणी आपल्याला एकवटलेला पाहायला मिळत आहे. सुंदर असं दृश्य आपण पाहतोय महामराठी न्यूजच्या कॅमेऱ्यातून. या ठिकाणी आपल्याला आदेश बांदेकरजीही दिसत आहेत. आदेश बांदेकर ज्यांची घराघरामध्ये ओळख आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माऊलींच्या पादुकांना शाही स्नान देण्यात आलेलं आहे. पाहतोय आपण हा सोहळा, नयनरम्य असा हा सोहळा आपण महामराठी न्यूजच्या या कॅमेऱ्यातून आपण पाहत आहोत.